आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मसुरा येथील हा भरतगडचा जो प्राचीन किल्ला आहे, त्याला भेट देण्याची संधी मिळाली. बरोबर अतुल काळसेकरजी, प्रभाकर सावंतजी, परबजी, सगळे आमचे सहकारी बरोबर आले आहेत. पुरातत्व विभागाचे सहकारी अधिकारी पण आहेत. जवळजवळ 12 करोड रुपयाचा निधी यावर खर्च करून आपण असलेल्या तटबंदीला मजबूत करण्याचं काम याआधी केलं आहे. जिल्हा नियोजनच्या माध्यमातून सुद्धा केलेलं आहे. खंदकाचं काम, विहिरीचं काम आणि अन्य कामाची सुद्धा आवश्यकता या ठिकाणी आहे. ती सर्व कामं पूर्ण करायची आहेत. त्यासाठीचा लेखाजोखा बनवणं, त्याची योजना करणं, या सगळ्याला अधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी भेट देणं आवश्यक होतं. त्या भेटीतनं जे मुद्दे समोर आले आहेत, ती उरलेली कामं कशी करायची, वेळेत करायची, बरोबर मी या सूचनासुद्धा दिल्या आहेत की दिशादर्शन खाली आणि या किल्ल्याची माहिती, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा किल्ला आहे आणि या संदर्भातला संपूर्ण नियोजनाचा भाग पूर्ण करावा, वेळेत पूर्ण करावा. पर्यटकांना येण्या-जाण्याची सुविधा असलेल्या रस्त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा जिल्हा नियोजन असेल किंवा अन्य PWDच्या माध्यमातून ते करण्याबद्दलचे निर्देश मी देईन आणि माहिती फलकसुद्धा या ठिकाणी लागावा असे निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत.